हातकणंगले हिवरखानच्या दर्शनाला नक्की येणार, मेघालयाचे राज्यपाल चंद्रशेखर एच. विजयशंकर यांची ग्वाही. कोल्हापूर दौऱ्यावर आलेले मेघालयाचे राज्यपाल चंद्रशेखर एच. विजयशंकर यांची हातकणंगले येथील धनगर समाज बांधवांनी कोल्हापूर येथील शासकीय विश्रामगृह येथे भेट घेऊन स्वागत केलं.
यावेळी समाजाचे नेते, सामाजिक कार्यकर्ते सागर पुजारी यांनी ऐतिहासिक आणि धार्मिक वारसा असलेल्या हातकणंगले येथील जागृत देवस्थान हिवरखान मंदिरास भेट देण्याचे निमंत्रण दिलं. यावेळी महामहिम राज्यपाल चंद्रशेखर एच. विजयशंकर यांनी काही दिवसात पुन्हा कोल्हापूरला येणार आहे. यावेळी नक्की हिवरखान यांच्या दर्शनाला येऊ अशी ग्वाही दिली. यावेळी सागर पुजारी, रामचंद्र डांगे, संदीप कारंडे, दादा मोरे, दादा गोरे, उदय डांगे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, हातकणंगले.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.